नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय Sarkarnama. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरण निकालाचा मुहूर्त अखेर ठरला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर उद्या म्हणजे 10 जानेवारीला संध्याकाळी 4 नंतर निकाल देणार आहेत. 20 डिसेंबर रोजी या प्रकरणाची सुनावणी पूर्ण झाल्यानंतर अवघा महाराष्ट्रच नव्हे तर सारा देश निकाल ऐकण्यास उत्सुक आहे. शिंदे गटाचे आमदार अपात्र ठरणार की ठाकरे गटाचे? शिंदे सरकार जाणार की राहणार? या प्रकरणी वेगळाच निकाल लागणार का? याचं उत्तर उद्या मिळणार आहे. शिंदेंच्या बंडानंतर आज अखेर महाराष्ट्राच्या राजकारणात नेमकं काय काय घडलं याचा आढावा घेणारा सरकारनामाचा हा स्पेशल रिपोर्ट, सत्ता संघर्षाचा उजळणीनामा. 2019च्या विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि महाराष्ट्राच्या राजकारणानं कूसच बदलली. गेल्या 4 वर्षांमध्ये राज्याच्या राजकारणानं एकामागून एक अशी 10 धक्कादायक वळणं घेतली. राज्याच्या राजकारणानं घेतलेली ही धक्कादायक वळणं नेमकी कोणती होती पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राज्याच्या राजकारणाची 10 धक्कादायक वळणं. पहिलं वळण, मुख्यमंत्रीपदावरून भाजप शिवसेना युती तुटली. दुसरं वळण, शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादीकडून मविआची स्थापना. तिसरं वळण, फडणवीस अजित पवार सरकार आलं नि गेलं. चौथं वळण, मविआ सरकार सत्तेवर, Uddhav Thackeray मुख्यमंत्री. पाचवं वळण, शिवसेनेत फूट, एकनाथ शिंदेंचं बंड. सहावं वळण, मविआ सरकार अल्पमतात, ठाकरेंचा राजीनामा. सातवं वळण, शिंदे सरकार सत्तेवर, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री. आठवं वळण, धनुष्यबाणासह शिवसेना शिंदेंची झाली. नववं वळण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट, अजित पवारांचं बंड. दहावं वळण, अजित पवार शिंदे सरकारमध्ये उपमुख्यमंत्री. राज्याच्या राजकारणानं खऱ्या अर्थानं नाट्यमय वळण घ्यायला सुरुवात केली ती तारीख होती 20 जून 2022. 20 जूनला राज्यात विधान परिषदेची निवडणूक पार पडली आणि त्याच दिवशीच्या रात्री पहिला राजकीय भूकंप झाला. एकनाथ शिंदेंनी बंड केलं, तेही त्यांच्या काही समर्थक आमदारांसह. ते not reachable झाले. मुंबई मार्गे सुरत, मग सुरत मार्गे गुवाहाटी आणि गुवाहाटीवरून गोवा मार्गे परत मुंबई. हा सारा रोडमॅप शिंदेंना थेट मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीपर्यंत घेऊन गेला. 20 जूनला बंडखोरी आणि 30 जूनला थेट मुख्यमंत्रीच. या 11 दिवसांमध्ये काय काय घडलं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. 20 जूनला बंडखोरी, 30 जूनला मुख्यमंत्री. 20 जून 2022 एकनाथ शिंदेंची समर्थक आमदारांसह बंडखोरी.
23 जून 2022 शिवसेनेकडून बंडखोर आमदारांवर कारवाई करण्याचं पत्र. 24 जून 2022 एकनाथ शिंदे यांची पक्षाच्या गटनेतेपदावरून उचलबांगडी. शिवसेना विधिमंडळ पक्षाचे गटनेते म्हणून अजय चौधरी आणि मुख्य प्रतोद म्हणून सुनील प्रभू यांच्या नियुक्तीला विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांची मान्यता. 25 जून 2022 16 बंडखोर आमदारांना विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्याकडून अपात्रतेची नोटीस. 26 जून 2022 आमदारांना पाठवलेल्या अपात्रतेच्या नोटिसा आणि गटनेतेपदाच्या नियुक्तीला सर्वोच्च न्यायालयात शिंदे गटाकडून आव्हान. विधानसभा उपाध्यक्ष झिरवळ यांच्या विरोधातील अविश्वास ठरावावर निर्णय होईपर्यंत आमदार अपात्रतेवर निर्णय घेण्यास मनाई करण्याची याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल. अखेर सत्ता संघर्ष पोचला सर्वोच्च न्यायालयात. 27 जून 2022 बंडखोर आमदारांना अपात्रतेपासून सर्वोच्च न्यायालयाचा तात्पुरता दिलासा. बहुमताची चाचणी न घेण्यासंदर्भात हंगामी आदेश देण्याची शिवसेनेकडून न्यायालयास विनंती, मात्र न्यायालयाचा नकार. 28 जून 2022 देवेंद्र फडणवीसांनी घेतलेली राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांची भेट. ठाकरे सरकारला बहुमत सिद्ध करण्याचे आदेश देण्याची राज्यपालांना विनंती. 29 जून 2022 राज्यपालांकडून मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांना 30 जून रोजी बहुमत सिद्ध करण्याचे निर्देश. बहुमत चाचणीला शिवसेनेच्या वतीनं सर्वोच्च न्यायालयात आव्हान, मात्र याचिका फेटाळून लावत महाविकास आघाडीला 30 तारखेला बहुमत चाचणीला सामोरं जावंच लागेल असा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. त्यानंतर थोड्याच वेळात Uddhav Thackeray यांच्याकडून मुख्यमंत्री पदाचा राजीनामा. 30 जून 2022 एकनाथ शिंदे समर्थक आमदारांसह गुवाहाटीतून गोव्यात आणि मग गोवा मार्गे मुंबईत दाखल. शिंदे आणि फडणवीस यांनी राज्यपालांची भेट घेऊन सत्ता स्थापनेचा केला दावा. राज्यपाल भेटीनंतरच्या पत्रकार परिषदेत एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील असं फडणवीसांकडून जाहीर. मात्र गृहमंत्री अमित शाह आणि भाजपाध्यक्ष JP Nadda यांच्या निर्णयानुसार एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीपाठोपाठ देवेंद्र फडणवीसांकडून उपमुख्यमंत्रीपदाची शपथ. बंडखोरी ते राज्याचे मुख्यमंत्री हा असा होता एकनाथ शिंदेंचा प्रवास. 1 जुलै 2022 उजाडताच विधानसभा अध्यक्षपदासाठी भाजप शिंदे गटाकडून राहुल नार्वेकरांच्या नावाची घोषणा जाहीर करण्यात आली. 2 जुलै 2022 रोजी ठाकरे आणि शिंदे गटाकडून परस्पर विरोधी व्हीप जारी करण्यात आला. त्यानंतर अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी म्हणजे 3 जुलै 2022 रोजी नव्या विधानसभा अध्यक्षांची निवड केली गेली, तर गटनेतेपदी एकनाथ शिंदेंना मान्यता मिळाली. 4 जुलै 2022 रोजी एकनाथ शिंदे सरकारवरचा विश्वासदर्शक ठराव 164 विरुद्ध 99 मतांनी विधानसभेत मंजूर झाला आणि शिंदे सरकारनं विश्वासदर्शक ठराव जिंकला. त्याच दरम्यान विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदी राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांची निवड करण्यात आली.
7 जुलै 2022 रोजी ठाकरे गटानं पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात धाव घेत 39 बंडखोर आमदारांवरील अपात्रता याचिकेवर उपाध्यक्षांचा निर्णय व्हावा यासाठी तातडीनं सुनावणीची मागणी केली. मात्र सुप्रीम कोर्टानं ही मागणी फेटाळून लावत बंडखोर आमदारांवरील सुनावणी 11 जुलै रोजीच होईल असं स्पष्ट केलं. त्यामुळे एकनाथ शिंदे गटाला सुप्रीम कोर्टाचा दिलासा मिळाला. सुप्रीम कोर्टातली सुनावणी होईपर्यंत आमदारांवर कारवाईचा निर्णय न घेण्याच्या सर्वोच्च न्यायालयाकडून विधानसभा अध्यक्षांना सूचना दिल्या गेल्या. शिवाय ही सुनावणी घटनापीठासमोर होणं गरजेचं असल्याचंही सर्वोच्च न्यायालयाकडून स्पष्ट करण्यात आलं. 20 जुलै 2022 रोजी शिवसेना फुटीबाबत दाखल याचिकांमधून पुढे आलेल्या घटनात्मक मुद्द्यांवर खंडपीठासमोर सुनावणी घेण्याचे संकेत सरन्यायाधीश VN Ramana यांच्याकडून देण्यात आले आणि तोपर्यंत जैसे थे असे आदेश सुनावणीची पुढील तारीख दिली गेली. न्यायालयीन सुनावणी झाल्याशिवाय मूळ शिवसेना कोणती यावर निर्णय न देण्याचा आदेश 4 ऑगस्ट 2022 रोजी सरन्यायाधीशांनी केंद्रीय निवडणूक आयोगाला दिला. 23 ऑगस्ट 2022 रोजी महाराष्ट्रातील सत्ता संघर्षावर 5 न्यायाधीशांच्या घटनापीठासमोर सुनावणी घेण्याचे आदेश सुप्रीम कोर्टानं दिले आणि दरम्यानच्या काळात धनंजय चंद्रचूड भारताचे सरन्यायाधीश बनले. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या अध्यक्षतेखाली घटनापीठ स्थापन झालं. या घटनापीठात न्यायमूर्ती MR Shah, न्यायमूर्ती कृष्ण मुरारी, न्यायमूर्ती हिमा कोहली आणि न्यायमूर्ती नरसिंहा यांचा समावेश करण्यात आला. त्याचवेळी 7 जणांच्या खंडपीठाकडे प्रकरण देण्याची मागणी अमान्य करण्यात आली. एकीकडे ठाकरे विरुद्ध शिंदे अशी न्यायालयीन लढाई सुरू असताना दुसरीकडे ती निवडणूक आयोगातही सुरू होतीच. शिंदेंनी शिवसेना या पक्षावरच दावा केल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगानं न्यायालयीन सुनावणी होईपर्यंत कोणताही निर्णय घेऊ नये अशी विनंती ठाकरे गटाकडून सुप्रीम कोर्टाकडे करण्यात आली. मात्र घटनापीठाची स्थापना होताच आणि सुनावणी सुरू होताच सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला त्यांचा निर्णय घेण्यासाठी परवानगी दिली. आयोगानं सुरुवातीला धनुष्यबाण हे चिन्ह गोठवलं, पण त्या काळात अंधेरी पूर्व या विधानसभा मतदारसंघाची पोटनिवडणूक लागल्यानं आयोगानं ठाकरे गटाला मशाल तर शिंदे गटाला ढाल तलवार हे चिन्ह दिलं. त्यावेळी Uddhav Thackeray यांच्या गटाचं नाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तर एकनाथ शिंदे यांच्या गटाचं नाव बाळासाहेबांची शिवसेना असं होतं. आयोगात नियमित सुनावणी होऊन दोन्ही बाजूंनी प्रतिवाद झाल्यानंतर 17 फेब्रुवारी 2023 रोजी निवडणूक आयोगानं एकनाथ शिंदे यांच्या गटाला अधिकृत शिवसेना म्हणून मान्यता दिली आणि धनुष्यबाण हे चिन्हही त्यांना दिलं. या निर्णयाविरुद्ध ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली, ज्यावर अद्यापही सुनावणी सुरूच आहे. तिकडं 5 न्यायाधीशांच्या खंडपीठापुढे जवळपास 9 महिने महाराष्ट्राच्या सत्ता संघर्षाची सुनावणी सुरू होती. दोन्ही बाजूंच्या एकूण 7 याचिकांवर एकत्रित सुनावणी झाली. कपिल सिब्बल, अभिषेक मनु सिंघवी आणि देवदत्त कामत यांनी ठाकरे गटाची बाजू मांडली, तर हरीश साळवे, महेश जेठमलानी यांनी शिंदे गटाची बाजू मांडली.
राज्यपालांच्या वतीनं सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी युक्तिवाद केला. या प्रकरणात प्रामुख्यानं दोन कळीचे प्रश्न होते. एक म्हणजे व्हीप कोणाचा लागू होतो, म्हणजे कायदेशीरदृष्ट्या प्रतोद कोण, तर दुसरा प्रश्न म्हणजे ठाकरेंना बहुमत चाचणी करायला सांगणं हा कायदेशीरदृष्ट्या राज्यपालांचा निर्णय योग्य होता का? अखेर सर्वोच्च न्यायालयानं 12 मे 2023 रोजी निकाल दिला. या निकालात सर्वोच्च न्यायालयानं काय म्हटलं होतं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. व्हीप हा मुख्य राजकीय पक्षाचा लागू होतो, विधिमंडळ पक्षाचा होत नाही. त्यामुळे Uddhav Thackeray ंचे प्रतोद सुनील प्रभू यांचा व्हीप योग्य, तर एकनाथ शिंदेंचे प्रतोद भरत गोगावले यांचा व्हीप बेकायदेशीर मानला जाईल. या प्रकरणी पक्षांतरबंदी कायदा लागू होत असून एकनाथ शिंदेंसह 16 आमदारांच्या अपात्रतेचा निर्णय विधानसभेचे अध्यक्ष घेतील. Uddhav Thackeray ंना बहुमत सिद्ध करून दाखवण्याचा तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांचा आदेश कायदेशीर बाबींना धरून नव्हता. बहुमत चाचणी रद्द करून Uddhav Thackeray यांचं सरकार न्यायालय पुनर्स्थापित करू शकलं असतं, पण त्यांनी चाचणी अगोदरच राजीनामा दिल्यानं ते शक्य नाही. आमदार अपात्रता प्रकरणात शिंदे गट म्हणजे शिवसेनेच्या ज्या 16 आमदारांवर अपात्रतेची टांगती तलवार आहे ते आमदार कोण पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. एकनाथ शिंदे, अब्दुल सत्तार, संदीपान भुमरे, संजय शिरसाट, तानाजी सावंत, यामिनी यादव, चिमणराव पाटील, भरत गोगावले, लता सोनवणे, प्रकाश सुर्वे, बालाजी किणीकर, अनिल बाबर, महेश शिंदे, संजय रायमुलकर, रमेश बोरणारे आणि बालाजी कल्याणकर. अखेर आमदार अपात्रतेच्या निर्णयाचा चेंडू विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या कोर्टात गेला आणि या प्रकरणाची सुनावणी पुन्हा एकदा सुरू झाली. सुनावणी लवकर सुरू होत नसल्याच्या मुद्द्यावरून ठाकरे गटानं पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. त्यानंतर 31 डिसेंबर 2023 पर्यंत सुनावणी पूर्ण करण्याचा आदेश न्यायालयाकडून देण्यात आला. अध्यक्षांच्या विनंतीवरून न्यायालयानं 10 जानेवारी ही अंतिम तारीख निश्चित केली. या प्रकरणी 34 याचिका दाखल झाल्या होत्या. त्या याचिका 6 गटांमध्ये विभागून त्यावर 14 सप्टेंबर ते 20 डिसेंबर अशी दीर्घकाळ सुनावणी पार पडली. सुनावणी व उलट तपासण्या पूर्ण झाल्यानंतर नार्वेकर यांनी निकालपत्र तयार केलं आहे. हे निकालपत्र 1200 पानांचं आहे. उद्या म्हणजे निकालाच्या दिवशी याचिकांच्या 6 गटांचे 6 स्वतंत्र निकाल वाचून दाखवले जातील. निकालपत्राचं वाचन करताना राहुल नार्वेकर केवळ ठळक मुद्दे अधोरेखित करतील. निकालाच्या वेळी याचिकाकर्ते आणि वकिलांना विधानभवनातील मध्यवर्ती सभागृहात प्रवेश दिला जाईल. शिवाय संपूर्ण निकालाची प्रत ठाकरे आणि शिंदे गटाला दिली जाईल. तर हा होता सत्ता संघर्षाचा उजळणीनामा. आता प्रतीक्षा प्रत्यक्ष निकालाची. निकाल आणि त्यावरील सविस्तर विश्लेषण पाहण्यासाठी उद्या 10 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता सरकारनामावरचा विशेष कार्यक्रम पाहायला विसरू नका. कोण पात्र कोण अपात्र, सत्ता संघर्षाचा निकालनामा. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.